दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क 8421934696 आणि 9423271613.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
नेलकरंजी, तालुका ATPADI येथे शेतजमिनीतून जनावरे नेत असल्याच्या कारणावरून एका महिलेला लोखंडी गज, काठी व विड्याने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध ATPADI पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार उज्ज्वला प्रमोद माळी, वय 47, राहणार माळी वस्ती, नेलकरंजी या 12 डिसेंबर रोजी दुपारी सुमारे 3 वाजता आपल्या वडिलांच्या शेतजमिनीतून जनावरे चरण्यासाठी नेत होत्या. त्यावेळी तानाजी भिकू माळी याने माझ्या रानातून जनावरे नेऊ नकोस असे म्हणत शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी देत लोखंडी गजाने उजव्या गुडघ्यावर, मांडीवर मारहाण केले. अशा तानाजी माळी याने डाव्या पायाच्या पोटरीवर व डाव्या हातावर मारहाण केले. कलावती तानाजी माळी हिने गवत कापण्याच्या विळ्याने उजव्या हाताच्या पंजावर वार केलाय. तसेच अक्षय दिलीप माळी व दिलीप रंगनाथ माळी यांनी काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. Bureau report, 7 Star News.